लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 25 मार्चच्या भागामध्ये आता कलाने सरोजचा खरा चेहरा पूर्णपणे आता अद्वैतच्या समोर आणलाय. त्याला नॉर्मलपणे समजावून सांगत या सगळ्याची गरज नसताना जे काही सरोजने केलेलं कारस्थान आहे ते सगळं अद्वैतच्या समोर आणलंय आणि अद्वैतला ते पटलेलं आहे. नक्की कलाने काय युक्ती केले आणि सगळ्या भिन्नता खोडून त्या ठिकाणी समानता कशा आणल्यात पाहू. रात्रीच्या वेळेला जेव्हा अद्वैत आपल्या रूममध्ये चाललेला असतो, आबा त्याला थांबवतात. थांब अद्वैत. त्यावर ती अद्वैत म्हणतो, काय झालं आबा, तुम्ही कशाला टेन्शनमध्ये आहात? यावरती आबा म्हणतात, टेन्शनमध्ये म्हणजे तुम्ही आता कसाही निर्णय घ्यायचा आणि तुमच्यामध्ये काय चाललंय हे मला माहिती आहे ना. तू कलाला आपल्यापासून वेगळं करण्यासाठी कारणं शोधतोयस का? अद्वैत म्हणतो, नाही आबा, तुम्ही याचं टेन्शन घेऊ नका. आबा म्हणतात, टेन्शन घेऊ नको? कसं टेन्शन घेऊ नको? तू हे कसं काय मला सांगू शकतोस? तू मला सांग, तुम्ही दोघंजणं ती मुलगी या घरामध्ये लग्न करून तुझ्यासोबत आली, तुझ्यासोबत जर का लग्न करून ती मुलगी आलेली असेल तर या सगळ्यामध्ये तुला आता तिच्यासोबत संसार करायला पाहिजे. तर संसार निभवायचं सोडून मुळातच तुझ्या हे डोक्यातच आलं कुठून की आपल्याला वेगळं व्हायला पाहिजे किंवा आपण वेगळं हे करायला पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, तसं नाही आहे. यावरती आबा म्हणतात, एकदा नाही तर तू मला दोनदा तीनदा वचन दिलेलं आहेस. आणि ज्या वेळेला आबा आजारी पडले होते त्यावेळेचं वचन आता अद्वैतला आठवतं की आबा, तुमच्या मनाला बरं वाटण्यासाठी किंवा तुमच्या तब्येतीसाठी मी हे नातं टिकवेन, मी तिचा बायको म्हणून स्वीकार करेन. आणि आबा सांगायला लागतात, हे दोनदा वचन दिल्यावरती जर आता तुझं वचन मोडून तू या सगळ्यामध्ये काही निर्णय घेतला असशील तर तू मला सांग, मला का अंधारात ठेवतोयस? यावरती आता सांगायला लागतो अद्वैत, नाही आबा, मी तसा कोणताही निर्णय घेतला नाही आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा वचन देतो की घाईघाईमध्ये अतताईपणा करून कोणताही चुकीचा निर्णय मी घेणार सुद्धा नाही. असं म्हणत अद्वैतने आबांना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे वचन दिलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा मी हा निर्णय घेणार नाही. असं म्हणत इकडे आता अद्वैत आपल्या रूममध्ये येतो आणि विचार करायला लागतो, आबांना या डिटेलमध्ये गोष्टी कशा काय समजल्या, म्हणजे हिनेच या सगळ्यामध्ये या गोष्टी आबांना सांगितल्या असणार आहेत. आबांना हे सगळं सांगून ही उगाचच मला या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा प्रयत्न करते आहे ना. नाही, मी हिला सोडणारच नाहीये. ही आता मोठे मारे डोळे बंद करून झोपली गेलेली आहे. पण आणि तो चिडलेला असतो. चिडलेल्या अद्वैतला शांत करत कला म्हणते, काय झालं, एवढं का चिडचिड करत आहेस? त्यावरती अद्वैत म्हणतो, तूच आबांना जाऊन सांगितलंस ना हे सगळ्यामध्ये आपल्यामध्ये काय सुरू आहे ते. यावरती कला म्हणते, मी मी का आबांना काही सांगेन? यावरती अद्वैत म्हणतो, मग आबा कसं काय मला बोलले आत्ता आपल्यामध्ये जे काय चालू आहे त्याच्याबद्दल? यावरती कला म्हणते, तुला ज्याच्यावरती विश्वास ठेवायचा आहे त्याच्यावरती ठेव, पण मला माहिती आहे की मी या सगळ्यामध्ये आता आबांना काहीही सांगितलेलं नाही आहे, इतकं सगळं मला मात्र माहिती आहे. तुला विश्वास ठेवायचा तर ठेव, पण इतका अस्वस्थ होऊ नकोस, मी खरं बोलती आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, तू उगाचच हे सगळं आबांना सांगून त्यांना त्रास द्यायचं कारण करू नकोस. यावरती कला सांगते, तू इतका अस्वस्थ का होतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, आबांना काही झालं तर मला नाही चालणार. कला विचार करते, नाही नाही, काहीतरी करायलाच पाहिजे. म्हणजे जे काही याचं चाललंय ना या सगळ्यामध्ये आता तो हे वागतोय हे चुकीचं आहे, त्याच्यासाठी चुकीचं आहे, आबांसाठी चुकीचं आहे, याला मला आता वेगळ्या पद्धतीने समजवायला पाहिजे. याने जे डोक्यामध्ये भिन्नता भिन्नता दाखवण्याचं काम केलेलं आहे त्या भिन्नता दाखवत असताना हा पूर्णपणे आमचं नातं विसरून चाललेलं आहे आणि समानता तर नाहीच बघत, पण मी आता एक युक्ती करणार की या सगळ्यामध्ये ज्या काही भिन्नता याने केलेल्या आहेत त्या भिन्नता मी खोडून काढणार आणि त्या भिन्नता खोडून त्या कशा समानता आहेत हे मी सिद्ध करणार. दुसऱ्या दिवशी कला आता कामालाच लागते. कला कामाला लागते आणि त्यानंतर ती सगळ्यात पहिले उठते आणि डेडलाईनच्या आधी जे अद्वैतने तिला काम दिलेलं असतं ते काम ती कंप्लीट करते. ते काम कंप्लीट करून ती अद्वैतच्या हातात देते आणि अद्वैतला म्हणते, माझं काम झालेलं आहे, माझ्या डिझाईन पूर्णपणे तयार आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, वेळेच्या आधी हे तुझं काम कसं काय झालं? यावरती कला सांगते, मी आधीच ठरवलं होतं, म्हणजे मलासुद्धा वेळेच्या आधी काम करायला जमतं, काही झालं तरीसुद्धा मी वेळेच्या आधी कामं पूर्ण करते, पण ह्या सगळ्यामध्ये याच्या आधी काही वेगळी कामं असायची म्हणून मी त्याला प्रायोरिटी द्यायची, पण मला तुला दाखवायचं आहे की मी सुद्धा वक्तशीर आहे आणि वेळेमध्ये काम पूर्ण करू शकते. असं म्हटल्यावर ती आता ती अद्वैतला सगळ्या डिझाईन देते आणि त्यानंतर मग आता तिथे बोर्डवरती लिहिलेलं की कामामध्ये हयगय, काम वेळेत पूर्ण न करणं किंवा वक्तशीरपणा नसणं हे मुद्दा ती खोडून काढते आणि तो मुद्दा खोडून ती या सगळ्यामध्ये तिथे आता समानतेच्या ह्याच्यात लिहिते. एक एक भिन्नता कमी करत, एक एक समानता वाढवत कला एक एक पाऊल कासवाच्या गतीने पुढे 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 चाललेली असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे नैनाला सांगत असते रोहिणी, तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गप्प बसलेली आहेस. अगं तुझ्या बहिणीच्या चुका किंवा तुझ्या बहिणीचे जे काही उणीदुणी आहेत ते तुझ्यापेक्षा जास्त आता कुणाला माहिती असू शकणार आहेत? तुलाच माहिती असणार ना. मग तुझ्या बहिणीची उणीदुणी, तुझ्या बहिणीची जे काही चुका आहेत ते सगळं सगळं तुलाच या सगळ्यामध्ये आता हे काढायला पाहिजे. आणि तू जर का हे केलं नाहीस ना तर लवकरात लवकर या घरामध्ये तुझं स्थान होणार नाही आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच, नाही ना तुम्ही काळजी करू नका, मी काहीही केलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये लवकरात लवकर मी शोधणारच आहे की तिला कसं इथून हे करायचं ते. असं म्हणत दोघीजणी आता इकडे कलाला त्रास देण्यासाठी खाली यायला निघतात. रोहिणी तिला सांगत असते, काहीतरी आठव की जी भिन्नता असेल किंवा अद्वैतला ज्याच्यामुळे त्रास होत असेल अशी एखादी सवय, अशी इथे एखादी असलेली गोष्ट ती आठव, ती गोष्ट सगळ्यांना हायलाईट करायची, सगळ्यांना ती गोष्ट हायलाईट करून आपण या सगळ्यामध्ये आता त्यांना लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता दाखवून द्यायचं आहे की कला या घरात राहण्यासाठी कशी योग्य नाही आहे आणि त्यासाठी तुला लवकरात लवकर हे सगळं करायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती नैना म्हणते ठीक आहे, आता आपण मिशनवरतीच लागूया. रोहिणी सांगते लवकरात लवकर मिशन चालू कर, कारण मिशन चालू करायच्या आधीच जर का तुझं मिशन संपलं तर काही खरं नाही आहे, कळतंय का तुला? असं म्हटल्यावर ती नैना आता कामाला लागते. इकडे तोपर्यंत कला आता तुळशीला पाणी घालत असते आणि ती विचार करते घरामध्ये जी काही अशांतता पसरलेली आहे ती अशांतता कशामुळे पसरली, काय पसरले, हे सगळं सगळं लवकरात लवकर आता मला शोधून काढलं पाहिजे. म्हणजे ज्या काही गोष्टी चालल्यात ना त्या गोष्टी थांबवून, आबांचा त्रास थांबवून मला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर या घरातली शांती परत आणली पाहिजे. तितक्यात तिथे आता येते सरोज आणि सरोज कलाकडे पाहायला लागते. कलाला सगळ्या गोष्टी आठवतात, कशा पद्धतीने सरोज आता या सगळ्यामध्ये कलाला सांगितलेलं असतं की ही तुझी शेवटची होळी आहे, या घरात तुझी शेवटची होळी, तुला पूर्णपणे आता मी इथे पुढच्या वेळेला होळीला मी तुला इथे राहूच देणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा ही तुझी या घरातली शेवटची होळी आणि या घरातच्या शेवटच्या होळीला तू इथून निघून जाणार. हे कलाला आठवतं आणि ती विचार करते नाही, सरोज मॅडमनी या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना त्याचमुळे आता अद्वैतला या सगळ्यामध्ये त्रास होतोय. मग आता आधी अद्वैतच्या मनामध्ये कधीच हे नव्हतं की आपण एकमेकाची कम्पॅटिबिलिटी आहे नाही आहे, पण आत्ता सरोज मॅडमनी त्याच्या मनात भरवले या गोष्टी आता मला लवकरात लवकर सिद्ध करायलाच पाहिजेत की आम्ही दोघं एकमेकांसाठी कम्पॅटिबिलिटी आहोत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नैनाची कारस्थानं चालू असतात. कसं ज्या वेळेला कला किचनमध्ये येते, किचनमध्ये आल्यावरती पाहते तर खूप साऱ्या आता चपात्या भाकऱ्या शिल्लक असतात. भाकऱ्या इतक्या का शिल्लक राहिल्या, आता ह्या इतक्या भाकऱ्या काही फेकून द्यायच्या का, असा आता ती विचार करत असते. तोपर्यंत नैना आणि रोहिणी खाली येतात. नैना हे सगळं पाहते की ही भाकऱ्या खूप साऱ्या शिल्लक आहेत आणि ती रोहिणीला सांगते आता बघा मला तर मुद्दाच सापडलेला आहे, या मुद्द्याचा वापर करून आता मी काय करते ते. मग नैना किचनमध्ये जाते. काय गं कला, खूप साऱ्या भाकऱ्या शिल्लक राहिलेत का? कला म्हणते हो ना, मला वाटते कुणीही भाकऱ्या काल खाल्ल्याच नाहीत त्यामुळे खूप साऱ्या भाकऱ्या शिल्लक राहिलेत. यावरती मग आता नैना म्हणते तुला माहिती आहे ना आपल्या घरी ज्या वेळेला भाकरी आता संपायच्या त्यावेळेला आई काय करायची माहिती आहे तुला? त्यावेळेला आई आपल्याला या सगळ्यामध्ये ताकातली भाकरी करायची. मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तू सुद्धा ताकातली भाकरी खूप छान पद्धतीने करू शकतेस. यावरती आता कला सांगते हो की माझ्या तर लक्षातच नाही आहे. यावरती मग आता तिला आठवण करून देत नैना म्हणते तशीच्या तशी जशी आई ताकातली भाकरी करते तशी तू भाकरी करशील का? यावरती कला म्हणते, हो नैनाताई, तुला जर का खायची आहे आणि इतक्या भाकऱ्या वेस्ट पण जायला नको तर मी ताकातली भाकरी नक्कीच करू शकेन. असं म्हटल्यावरती मग आता कला इकडे ताकातली भाकरी करायला लागते. रोहिणीला कळत नाही की हिचा डाव तरी काय आहे, हिला नक्की काय सिद्ध करायचं आहे. मग ती नैनाला म्हणते, काय गं तुझ्या मनात तरी काय आहे? त्यावरती नैना म्हणते, कळेल, थांबा थोडा वेळ थांबा, तुम्ही ज्या संधीची मला वाट पाहायला सांगत होतात किंवा जी संधी तुम्ही मला घ्यायला सांगत होतात ती संधी अचूकपणे मी पकडलेली आहे आणि त्या संधीचं कसं सोनं होतंय ना ते तुम्ही आता बघा. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता वेट अँड वॉच असं आता नैनाने सांगितलेलं असतं. कला इकडे भाकरीचे तुकडे घेते आणि ज्या पद्धतीने संगीता आता तिच्यासाठी भाकर तुकडा बनवून ह्याच्यामध्ये कालवायची ताकामध्ये आणि त्याला फोडणी द्यायची, तशा पद्धतीचं आता ती बनवायला लागते. हे सगळं चालू असताना ताकातली भाकरी बनवती आहे हे कुणालाही घरात माहीत नसतं, न रजनीला माहिती असतं न सरोजला माहिती असतं. रजनीसुद्धा काही याच्या निमित्त बाहेर असते. मग ताकातली भाकरी बनवून झाल्यावरती ब्रेकफास्टसाठी कला आता ताकातली भाकरी घेऊन येते. तोपर्यंत इकडे सगळेजण गप्पा टप्पा मारत असतात आणि त्यावेळेला आबा म्हणायला लागतात, काय सगळ्यांची भांग उतरली की नाही? यावरती अद्वैत सांगायला लागतो, हो आबा. आबा म्हणतात, नाही नाही, तुला मी त्या भांगेबद्दल विचारतच नाहीये, तुला त्या भांगेबद्दल विचारत नाही, तुला मी काहीतरी वेगळेच तुझ्या डोक्यात नशा आहे ना त्याच्याबद्दल विचारेन, बाकी सगळ्यांना विचारतोय. यावरती सोहम म्हणतो, खरं सांगू का, पण या सगळ्यामध्ये ना आपण फोटो व्हिडिओ शूटिंग हे सगळं करायला पाहिजे होतं. खरं तर कालचा दिवस आपण किती छान पद्धतीने एन्जॉय केला ना, मग जर का कालचा दिवस छान एन्जॉय झाला तर त्याच्या मेमरीज आपल्याजवळ हव्या होत्या, पण त्याच्या मेमरीज काही आपल्याजवळच नाही आहेत, त्यामुळे हा दिवस असा जसा हवे तसा गेलेला असं मला वाटत नाही आहे. त्यावरती मग आता कला सांगते, खरंच आपण कालचे फोटो व्हिडिओ वगैरे काढायला पाहिजे होते, पण काल कुणीही फोटो आणि व्हिडिओ जरी काढले नसले तरी इकडे फोटो आणि व्हिडिओ काढणारी एक व्यक्ती असते, ती म्हणजे राहुल. राहुलने या सगळ्यामध्ये सगळ्यांचे फोटो व्हिडिओ अपलोड केलेले असतात, काढलेले असतात. राहुल म्हणतो, हे बघा, कुणीही जरी फोटो आणि व्हिडिओ काढले असतील ना किंवा नसतील तरी माझ्याकडे फोटो आणि व्हिडिओ सगळं सगळं आहे आणि त्याच्यामध्ये मला जी काही गोष्ट कळले ना ती गोष्ट इतकी जबरदस्त आहे ना की ती गोष्ट तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचीच आहे. असं म्हणत मग आता इकडे राहुल सगळ्यांना ते व्हिडिओ दाखवतो आणि सोहम तुझा तर जबरदस्त व्हिडिओ माझ्याकडे आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सोहम म्हणतो, व्हिडिओ कसला व्हिडिओ? त्यावरती आता इकडे सांगायला लागतं लगेचच राहुल, बघा मी नुसतं तोंडाने सांगणार नाहीये तर तुम्हाला सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवणार आहे. असं म्हणत राहुल आता सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये आता इकडे सोहमने अनामिकाला बोललेला असतो, अनामिका तू मला एक प्रश्न विचारलास ना, तू विचारलेल्या प्रश्नाचं मी तुला उत्तर देत आहे. I love you Anamika. आता हा व्हिडिओ समोर आल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता या सगळ्यामध्ये सगळेच जण अस्वस्थ होतात. हे काय, म्हणजे सोहमसोबत जी मुलगी अनामिका आली होती ती मुलगी या सगळ्यामध्ये आता सोहमने तिलाच I love you म्हटले. यावरती सगळेजण तो व्हिडिओ अवाक होऊन बघायला लागतात आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांनाच तो व्हिडिओ दिसतो. आणि आता त्या व्हिडिओमध्ये सोहम मुळातच भांग प्यायलेला असतो आणि भांग प्यायलेला सोहम या सगळ्यामध्ये आता I love you अनामिका, तू विचारलेल्या प्रश्नाचं मी तुला उत्तर देत आहे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं म्हणत असतो. आणि सोहमला ते तेव्हाच कळतं ज्या वेळेला ही गोष्ट आता तो पाहत असतो. त्याच्या लक्षात पण नसतं की भांगेच्या नशेमध्ये त्याने आता काय बोललंय काय बोललेलं नाही आहे आणि त्यामुळे तो गडबडतो. अरे बापरे, हे सगळं कधी झालं आणि हे सगळं झालेलं मला कसं आत्ता आठवत नाहीये, काय गोष्टी झाल्या काय नाही त्याला काही कळतच नसतं आणि तो गडबडतो. हे कधी तू शूट केलंस? यावरती राहुल म्हणतो ज्या वेळेला तू बोलत होतास त्यावेळेला मी शूट केलं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो गडबडतो, हे काय झालं, भांगेच्या नशेमध्ये नको ते काहीतरी करून गेलो. आता त्याचं ॲक्च्युली अनामिकावरती प्रेमच नसतं, त्याला अनामिकाला मुळातच प्रपोज करायचं नसतं, त्याला प्रपोज करायचं असतं ते म्हणजे आता काजलला. पण काजलला जळवण्यासाठी त्याने आता हे सगळं केल्याचं त्याच्या लक्षात येतं आणि आपण खूप मोठी चूक केलेली आहे ही सुद्धा गोष्ट त्याला समजते. आणि त्याच वेळेला त्याला कळतंय की आपण चूक केले, पण बाकी घरच्यांना काहीच प्रॉब्लेम नसतो. बाकी घरच्यांना असं वाटतं चला सोहम प्रेमात पडला दिसतोय. यावरती रजनी म्हणते अरे देवा, म्हणजे काल ज्या वेळेला मी तिला पाहिलं ना तेव्हा साधारण मला वाटलं होतं की असं काहीतरी असेल, पण इतक्या लवकर आपल्यासमोर ही अशी गोष्ट येईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. सोहम चांगला छुपा रुस्तम निघालास बरं का तू, असं म्हटल्यावरती आता सगळेजण म्हणायला लागतात हां हां आम्हाला तर कालच वाटलं होतं. म्हणजे ज्या वेळेला बाकी कुणालाही रंग न लावता हा ज्याप्रमाणे अनामिकाच्या मागे पुढे करत होता ना त्याच वेळेला आम्हाला सगळ्यांना वाटलं होतं की ह्याचं आणि अनामिकाचं काहीतरी आहे. पण बरं झालं राहुल तू या सगळ्यामध्ये आता आम्हाला हे सत्य समोर आणलंस ते. असं म्हटल्यावरती आबांच्या डोक्यामध्ये वेगळीच चिंता सतावते. आबा विचार करायला लागतात, अरे देवा, म्हणजे आता या घरामध्ये सोहम प्रेमात पडलाय, सोहम प्रेमात पडलाय, पण सोहमने या सगळ्यामध्ये आता प्रेमात पडून पुन्हा एकदा जर का त्याने नव्याने संसार केला तर, त्याने नव्याने संसार थाटला आणि त्याने थाटलेला हा संसार पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये अडचणीत आला तर नाही नाही, म्हणजे आता पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये नव्याने नव्या पद्धतीने आपला हा संसार मोडण्याची परंपरा आणि हे चालू होणार की काय, असं म्हणत मग मात्र आता इकडे आबांना वेगळीच चिंता वाटायला लागते. तोपर्यंत नैना आता विचार करत असते. नैना विचार करते की अरे बापरे, म्हणजे हे काय, सोहमसुद्धा आता घरामध्ये नवीन मुलगी आणणार की काय, असं म्हणत असतानाच इकडे आता सगळेजण त्याची थट्टा मस्करी करत असतात. सगळेजण ज्या वेळेला थट्टा मस्करी करतात आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैतसुद्धा खुश होतो आणि त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो चला सोहमराव. यावरती राहुल म्हणतो नाही नाही सोहमराव नाही हा, त्याला आता सोहू म्हणायचं आपण. सोहू म्हणजे कसं आहे, त्याचं पेटनेम आहे सोहू, सोहू म्हणतात त्याला. यावरती सोहम म्हणतो गप्प बस रे. त्यावरती तो सांगतो नाही नाही मी नाही हा सोहू बोलत, याला सोहू बोलणारं नाव वेगळंच कोणीतरी ठेवलेलं आहे आणि मी फक्त ते नाव तुमच्यासमोर आणतोय असं म्हणत आता अनामिका त्याला सोहू म्हणते. हे सुद्धा सगळ्यांच्या समोर आता मुळातच आणलेलं असतं ते म्हणजे राहुलने. राहुलने या सगळ्या गोष्टी आता समोर आणल्यानंतर मग मात्र आता सगळेजण सोहमला चिडवायला लागतात. पण त्यावेळेला सोहम ते सगळं बोलणं किंवा ते सगळं हे करण्याच्या ऐवजी तो अधिकच चिडतो आणि चिडलेला सोहम या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास करून घेतो आणि तिकडून निघून जातो. त्यावरती मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते, काय ग रजनी वहिनी, म्हणजे तुझ्या मुलाचं लग्न झाल्यावरती तुझी सून कमी लाजेल आणि तुझा मुलगा आहे ना हाच जरा जास्त लाजत बसेल, कळतंय का तुला, असं म्हणत ती आता थट्टा मस्करी करत असते. त्यावरती रजनी म्हणते काही कळत नाही या पोराचं, इतके दिवस आपण शोधत होतो ती मुलगी हीच होती, तर मला संशय होता म्हणजे हीच ह्याचं कोणावरती तरी प्रेम असावं, पण हे अशा पद्धतीने हे प्रेम समोर येईल असं खरंच वाटलं नव्हतं. चला चांगलं आहे पण, असं म्हणत सगळेजण खुश असतात. सगळ्यांना आता बहुतेक अनामिका पसंत असते. पण या सगळ्यामध्ये आबा सांगतात, हे बघा तुम्ही कोणत्याही प्रकारची घाई करू नका. कसं आहे ना, त्याला जर का या सगळ्यामध्ये नात्याला अजून एक चान्स द्यायचा असेल, त्याला जर का या सगळ्यामध्ये नातं आता पुन्हा विचार करायचा असेल तर आपण या सगळ्यामध्ये घाई गडबड करून त्याला या नात्यामध्ये उगाच अडकवायला नको. त्याला त्याचा विचार करू दे किंवा त्याला या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे विचार करून ठरवू दे. यावरती मग आता सांगायला लागते इकडे लगेचच सरोज, बरोबर आहे, नाती उगाच लादली ना की या सगळ्यामध्ये उगाचच त्रास होतो. सरोज बोलत असते ती म्हणजे आता अद्वैतसाठी, की अद्वैतवरती हे नातं लादण्यात आले त्या कारणासाठी ती बोलत असते आणि त्यामुळे सोहम आपल्या रूममध्ये येऊन अस्वस्थ होतो. सोहम विचार करतो, काय झालं हे, माझ्याकडून अनाहूतपणे या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. मी या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे आणि मी चूक केले की अनामिकाला मी प्रपोज केले. आता कुठच्या तोंडाने मी तिला सांगणार आहे की हे सगळं मी दारूच्या नशेत केलं किंवा भांगेच्या नशेत केलं. नाही नाही, हे सगळे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असं म्हणत तो तिकडून निघून जातो. सगळ्यांना थोडंसं आश्चर्य वाटतं आणि आबासुद्धा बाकी कुणाला या सगळ्यामध्ये आता त्याला चिडवू नका किंवा त्याला बोलू नका असं सांगायला लागतात. आबांच्या डोक्यामध्ये त्या शापाचा विषय काही जाता जात नसतो आणि तो शाप आता आपल्या घराण्याला कुठपर्यंत घेऊन डुबणार हे त्याच्या डोक्यामध्ये चालू असतं. तोपर्यंत आता आता इकडे ताकातली भाकरी कलाने सगळ्यांना वाढलेली असते. त्यावरती मग रजनी म्हणते, काय झालं कला, हे काय केलेलं आहेस तू? कला म्हणते, खाऊन तर बघा तुम्ही आधी, मग तुम्हाला सगळ्यांना मी सांगते हे काय बनवले ते, असं म्हणत कलाने सगळ्यांना ताकातली भाकरी खायला दिलेली असते. सगळेजण भाकरी खातात. रजनी म्हणते, वा ही तर भाकरी खूपच सुंदर झालेली आहे. आबांना पण भाकरी आवडते. अद्वैतसुद्धा ती भाकरी आवडीने खात असतो, पण तो काही बोलत नसतो. त्यावरती कला विचार करते, अरे वा, म्हणजे साहेबांना ताकातली भाकरी आवडलेली दिसते, पण यांचा इगो आड येतोय वाटते. इगो आड आल्यामुळे तो काही बोलायला मागत नाहीये, असं म्हणत आता इकडे ती पाहत असते. नयना सांगत असते, बघा आता सासू मॉम, आता तुम्ही लवकरात लवकर बघा की इकडे काय प्रकारचा तमाशा आता सुरू होणार आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता खरा तमाशा काय होतोय हे सगळेजण पाहायला लागतात. त्यावेळेला कलाने अद्वैतला भाकरी वाढून तो खायला लागतो. त्यावरती सरोज एक घास घेते. सरोज घास घेते आणि सरोज सांगायला लागते, कसलं आहे हे, हे काय बनवलेस तू, आता तरी सांगणार आहेस का? यावरती कला सांगते, ही ताकातली भाकरी आहे. मग मात्र सरोज चांगली चिडते, तुला साधी अक्कल नाही आहे का? या सगळ्यामध्ये अद्वैत कधीही ही ताकातली भाकरी किंवा शिळं काही खात नाही आणि अद्वैतला लगेच ठसका लागतो. ज्या वेळेला अद्वैतला ठसका लागतो आणि त्यावेळेला सरोज इकडे अधिकच चिडते, तुला साधी अक्कल नाही आहे का? तुला याआधीसुद्धा सांगण्यात आलेलं की त्याच्या बाबतीत तू काहीतरी छेडखानी करू नकोस, त्याला या सगळ्यामध्ये शिळ्या गोष्टी जमत नाहीत, शिळ्या गोष्टी पचत नाहीत, तरीसुद्धा त्याला शिळ्या गोष्टी देण्याचं तू काम केलंस. हे बघ, यापुढे त्याच्या पुढे मागे करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नको. असं म्हटल्यावरती कला सांगते, तुम्ही का तुमच्या पद्धतीने त्याला वाढवताय, का तुमच्या पद्धतीने या सगळ्यामध्ये तुम्ही आता त्याला हे करण्याचा प्रयत्न करताय? त्याला त्याच्या पद्धतीने जगू दे, त्याला त्याच्या पद्धतीने वाढू दे, असं म्हणत कलाने आता सरोजला पण दणका दिलेला असतो. त्यानंतर मग आता कला इकडे अद्वैतकडे येते आणि का आपल्या ह्याच्यामध्ये नात्यामध्ये मुळातच भिन्नता, समानता, कम्पॅटेबिलिटी हे सगळं सुरू कुठून झालं? आधी आपल्या नात्यात हे सगळं होतं का? आणि आधी जर का नव्हतं तर आधी आपलं नात्यामध्ये काही प्रॉब्लेम होता का? नाही ना. मग हे आता कुठून सुरू झालं या गोष्टीचा तू विचार कर. म्हणजे कुणाला या सगळ्यामध्ये आपल्यामध्ये हे करायचं आहे. कलाने बरोबर सरोजकडे पॉइंट आउट करत पूर्णपणे आता या सगळ्या गोष्टी त्याच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न केलेला असतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये अद्वैतला समजावं की सरोजच हे नातं तोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे आबांना त्रास होतोय, ना की या सगळ्यामध्ये आता कलामुळे त्रास होतोय. हे सगळं आता कलाला समजावून सांगायचं असतं आणि कला या सगळ्यामध्ये हे सत्य समजवण्यामध्ये यशस्वी होते. ज्या वेळेला कला हे सगळं अद्वैतला सांगते तो कोणतीही कुरकुर न करता निमूटपणे हे सगळं ऐकून घेत असतो आणि त्यामुळे आता इकडे सरोज हे नातं तोडण्याचा प्रयत्न करत आहे हे अद्वैतच्या समोर आणण्यामध्ये आता कला यशस्वी झालेली आहे. त्यानंतर अद्वैत या सगळ्यामध्ये काय विचार करणार पाहणं रंजक.